भीषण अपघातात दोन ठार, चार जखमी. पांगरी येथे झाला ट्रॅक्टर ट्रॉली व बोलेरोचा भीषण अपघात. बोलेरोमधील सहा जणांपैकी दोन ठार तर चार जखमी. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार दहिवडी फलटण रोडवर पांगरी येथे वावरहिरे येथील मोहन साहेबराव पांढरे यांची नंबर प्लेट किंवा कोणतेही प्रकारची रेडियम नसलेली विहिरीच्या यारीची साहित्य जोडलेली ट्रॉली व ट्रॅक्टर उभा होता. त्याचवेळी फलटणकडून दहिवडीकडे जाणारी बोलेरो ही बंद लाईट असलेल्या ट्रॉलीला पाठीमागून धडकली. बोलेरोच्या भीषण धडकेने ट्रॅक्टर ट्रॉली व बोलेरोचेही मोठे नुकसान झाले. या अपघातात बोलेरोमध्ये असलेल्या सहा जणांपैकी दोन जण ठार तर चार जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. अपघातानंतर तात्काळ जेसीबी पाचारण करत बोलेरो आणि ट्रॉली वेगळी करण्यात आली. अपघातादरम्यान दहिवडी फलटण रोडवर वाहतूक मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झाली होती. दहिवडी पोलिसांनी अपघातग्रस्तांना रुग्णवाहिकेतून रुग्णालयात पाठवल्यानंतर विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत करण्यात आली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.